आज म्हटलं खूप दिवसांनी वाळणीचो भात करूया. मसुऱ्याचे तांदूळ असतात ते, म्हणजे मसुऱ्या तुकडा कणीव व्यवस्थित पातेल्यात पाणी ठेवले आणि गॅसवर तो वाळणीचो भात करते मी. आम्ही कुकराक करीतच असतो ना, कुकरात डबे लावतो आणि करतो. आज खूप दिवसांनी वाळणीचो भात, याच्याबरोबर वरण गरमागरम, तुपाची धार सोडायची आणि लोणचा बरोबर घ्यायचा. आंबे भरपूर असत ते होय तर ते घ्यावं, पण अप्रतिम चव येता अशी गावठी तांदळाच्या भाताक आणि तो सुद्धा वाळणीचो. व्यवस्थित पाणी उकाळला की तांदूळ घालायचे आणि असे ढवळीत रवायचे. स्टीलचा पातेला असल्या कारणानं लागण्याची शक्यता असते, करपाक अजिबात देऊ नका. तांदूळ फुलान येऊ होय मस्तपैकी की भात भारी लागतं. व्यवस्थित तांदूळ शिजले की त्याच्यात जरा पाणी घालायचं धगधगीत आणि असं निवळ गाळून घ्यायचं. ह्या निवळात मीठ घातलंस ना तर तो एकदम टेस्टी लागतं. आम्ही पेज म्हणान जेवतो, ह्याच्यात थोडे तांदूळ घालायचे शिजलेले आणि मीठ घालून ती पेज म्हणान घ्यायची आणि गावठी तांदळाची पेज लागता अप्रतिम. व्यवस्थित भात शिजलो, परत गॅसवर वाफ इली की असं पाणी घालून चरचराक ठेवायचं. असो भात करा, जेवा, आवडतलो आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.